छाया काय करू राहिली इकडे? हा त्याला टाकून दिलं का एकट्याला खोलीत आणि तू इकडे येऊन बसली नाही? काऊन ते बाबा कुठे गेले? गेले काय वावरात? त्याला तर म्हटलं होतं घरी थांबजा म्हटलं, ते एकटी आहे म्हटलं पोरगी घरी. अवाई बाबा आहे ना, बाबा आहे त्याच्यासोबत बसले, त्याच्यासोबत खेळून राहिले, बोलून राहिले. मग मी म्हटलं चल मी जातो म्हटलं इकडे थोडीशी बसतो म्हटलं, लेटा म्हटलं बाबा तुम्ही इथं. मग लेटले बाबा तिथं आई. असं आणि इथं बसलीची बसली आहे, मग पाठीचा दांड लागून येईल ना, जरासं लेटून राहायला पाहिजे होतं. हं? काय गरज होती? आणि त्याला देऊन द्यायला लागत त्याच्या आप्पाजवळ लाड करायसाठी. माझ्या खोलीत जाऊन लेटती. आई बसू दे ना थोडा वेळ. काय नाही रे लेटलीची लेटली राहतो कोणी ती कोणी म्हणे गमत नाही, चांगलं नाही लागत. मग म्हटलं चल जराशी बसतो म्हटलं इकडे, रोज तरी लेटलीच राहतात तुम्ही होता नाही तर बसली होती इथं. बरं बाता चाललं तुम्ही इथं जाऊन? हो सामान सुमान घेणं झालं तर चाललं, काय करायचं होतं आपल्याला नाही तर. आणली काय मग साडी? अजून काय काय आणलं? हा वहिनी काय काय आणलं मग तुम्ही? काही नाही आणलं बा, साडी आणली तुमच्यासाठी आणली आणि दिवाळीसाठी आमच्यासाठी घेऊन आलो. मग आता बाई म्हणे घेऊन दे म्हणे, आता चांगला दिसून राहिला तर म्हणे, मग तर घ्यास लागते म्हणे, तर घेऊन आलो मग तिघी चौघीसाठी. का हो थोडी आली का रंबानी आली का आपल्या घरची लहानवाली? तिची मायनं ते दोघी जणी आल्याच नाही वाटतं अजून. नाही नाही आई कोणीच तर नाही आलं अजून, मी एकटीच बसली आहे इथं वाट पाहत. मग मोहिनी वहिनी नाही आली, त्याची आई नाही आली. काऊन तुम्हाला दिसला नाही त्या दवाखान्यात गेल्या ना त्या? उशीर लागला असं, नंबर नाही लागत लवकर तर. कायची दवाखान्यात गेली होते त्या, आता हॉटेलात जेवून राहिल्या होत्या दोघी माईले की. हं, दवाखान्यात गिवाखान्यात काही नाही गेल्या त्या, मस्त कपडे लत्ते घेतले त्यानं अन खरेदी करायला गेल्या होत्या त्या, अन मस्त हॉटेलात जेवायला गेल्या होत्या. काय काय होत्या दोघी माईले की गंमत आहे काय? अटे काही दवाखान्या फवाखान्यात नाही गेल्या होत्या त्या. ननदबाई पाय ना कपडे पहा कशा आणल्या साड्या तर. पहा ननदबाई कोणती साडी आवडली तुम्हाला याच्यातली तर? हा एवढं आणलं बा, म्हटलं आता तुम्हाला कोणती आवडते काय आवडते तर ठेवा म्हटलं याच्यातली. याच्यातली ही आवडली वहिनी मला वरची वाली. हे वाली ठेव तुम्ही. चालेल ना का तुम्हाला आवडली आहे? तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ठेवता बा. ठीक आहे ना मग ते ठेवा ना, असं काही नाही, मला कोणतीही चालते. मी आता बाई आम्ही कोणतीही घेऊन घेतो, आमचं काही हे नाही आहे. ते मोहिनीला पाहा लागेल मग कोणती लागते काय लागते तर. आई चांगली वाटत ना हे साडी माझ्या अंगावर? चांगली दिसन का नाही? हो हो चांगली दिसते ना, कोणती साडी चांगली दिसते तुले? हा आणि ते काही मोहिनी काही बस आहे काय कुठची का तिला तिच्या पसंतचीच दिली पाहिजे म्हणून? कोणती एक देऊन दे जो वैशाली, तुझ्या पसंतची तू घेऊन जो. ननदबाई तुम्हाला जे लागेल ते ठेवा, असं नका समजू का यायला पाहिजे असं म्हणून याच्यातली. तुम्हाला जे आवडेल ते साडी ठेवू शकता तुम्ही याच्यातली. हो वैशाली कोणीतरी आलं, ठेव बरं त्या साड्या पटकन नेऊन ठेव कपाटात, जाय माझ्या खोलीत नेऊन ठेवून दे, नाही तर त्या खोलीत ठेव, पटकन नेऊन ठेव, अजून तर दिसला नाही पाहिजे. हा ते बाई मोहिनी आली वाटते. बरं नेऊन ठेवतो मी. आई काऊन या साड्या लपून ठेवायला लावल्या? मोहिनीच्या टाक्यानं काऊन तिच्या इथं आणली ना साडी? तुला नाही माहित. अहो तिची माय आहे ना इथं, अजून म्हणा याच्यासाठी आणल्या, पोरीसाठी आणली ना, मायसाठी नाही आणली म्हणून असं होईल ना. तिला थोडी माहित आहे का दिवाळीसाठी आणल्या म्हणून, म्हणून लपून ठेवल्या. दिवाळीला देईन मी आता सगळे. त्या घरचं तुला माहित बापा, मी काय बोलू आहे तुझ्या घरात आता? आई आता इथं बसल्या हो दोघी माहिती की. हा आता कसं करतोय, लपू कशी बाबा मी? मागं लपून घेणं तेवढं नाही समजत काय तुला का लपून गाव म्हणून? हा दिसलं दिसलं तर काय म्हणतील? सांगून देजो जर दिसलंस ना दवाखान्याचं औषध आहे म्हणा, लय मोठं औषध दिलं म्हणा डॉक्टरनं माझ्या आईले. आई एवढं नाही समजत का त्याले का दुकानातली बॅग कोणती ना दवाखान्यातली बॅग कोणती म्हणून? बयाडा का तुम्ही घरातले लोक आई समजत नाही का त्याले काही?
अहो तर तू चुपचाप निसटून जा ना, मी ध्यान भटकवतो तुझ्या सासूचं, बरोबर बोलायला जातो आयडियानं. तू चुपचाप निघून जा इथून. आल्या का बापा दवाखान्यातून? काय म्हणे डॉक्टर? आता काय मायलेकीच बोलान का आमच्या सोबत बोलान बापा इनबाई? वहिनी काय आणलं बॅगेत? मागं कोण ठेवून राहिला? अशी समोर आण ना बॅग. हे याच्यात काही नाहीये, हे आईचं औषध आहे. मागं नाही ठेवली, लपवली नाही ना? ते हात कमी असा दुखूनच राहिला म्हणून असा ठेवला, असा मागं मागं ठेवला हात. कोण म्हणून राहिलं तुला लपवलं म्हणून? आपल्याच तोंडाने म्हणून राहिली लपवलं नाही म्हणून. म्हणजे लपून राहिली वाटते तू. काय आहे त्याच्यात? आण बरं इकडे जरासं दाखवाले. काही नाही बाई, औषध आहे, लय मोठं औषध लिहून दिलं बापा डॉक्टरने. तुमच्या इकडले डॉक्टर मोठे खाऊ आहे, पैसे घेऊन घेतात मार आणि मार औषध देऊन देते. डॉक्टरने सांगितलं माहिती टोंगळ दुखते म्हटलं तर पाय ना केवढं मोठं औषध देऊन दिलं बापा लिहून. महिनी माझ्या झोऱ्यात टाकून देतो ते, गावाला घेऊन जाईन मी. उद्या गिद्या जातोच म्हटलं गावाले, उद्या परवा एक दोन दिवस थांबतो म्हटलं, तर तेवढं औषध टाकून देतो माझ्या बॅगेत. हा बाई टाकतो ना. शक्ती आव्हानाची बरोबर लपून नेऊन राहिली. माय तशी पोरगी काय म्हणावं आता येईल, काय आता पोल खोलत बसा बापा यायची. काय म्हणीन बाई, आज आराम गिराम नाही करून राहिला वाटतं नाही? बसला काय तुम्ही आज तर? कायचा आराम बापा, कायचा आराम होते? हं, घरातले काम सरते काय? आता ती एकटी एकटी किती करण बापा वैशाली, करू लागतो तिला जरासा हातभार. आता तुमची पोरगी तर काही करतच नाही आणि तुम्ही काही तिला म्हणतही नाही. तुम्ही आल्या तेव्हापासून पाहून राहिला ना काय करते म्हणून तुमची पोरगी, काय करते काय नाही. मग उद्या चालून जर बोललं तर म्हणाल का माझ्या पोरीला बोलता बापा. नादान बुद्धी आहे इनबाई ते, सध्या तिला कसं समज नाहीये. आता आता लग्न झालं, झालेच किती दिवस, 2-4 महिने. 2-4 महिन्यात काय आटप येते पोरी बालीले? आता समजून घ्या बापा जरासं, समजून घ्या ना तुम्ही तर बरं आहे. हं? आता तिनं कसं केलं नाही, आम्ही काही तिला जास्त कामं करू दिलेच नाही, शिक्षणातच गेलं वय सारं. मग आता कायच तिला अटक येते? आता करते बापा, गती गती करनच. हो माहित पडते बापा आता कधी करते आणि काय करते तर. आता प्रत्येकाला आपलं आपलं जीवन लागलं असते. आता तिनंच किती सावराव मोठी ना, काही म्हणून एखाद्या दिवशी काय म्हणून मीच करू काय म्हणून, मग मग काय करून तुमची पोरगी करा तर लागन ना आज नाही उद्या. काय म्हणते बाई छाया? काय म्हणते तुझ्या बाडगीड काय म्हणते? झालं असं ना आता 2 महिन्याचं नाही, लय दिवस झाले वाटते तू आली इथं. आता जा लागन ना. म्हणत नाही काय सासू गिसू जवळ गिवई ये म्हणून. आता काय एवढे दिवस माहेरी नाही? हा काकू बाळ तर चांगला आहे म्हणते ना, सासूबाई म्हणते ये म्हणते, ये म्हणते, आता येणारच आहे म्हणा घ्यायला, आता येईन म्हणे. मीच म्हटलं आता थोडे दिवस राहू म्हटलं आता आईच्या घरी, तसं काय राहायला भेटतं म्हटलं. आई म्हणे राह म्हणे अजून 15 दिवस. पोरीनं कसं आपल्या सासरीच राहिलेलं बरं असते, आपले 2 कामं केले आणि राहिलं बाबा, नाही काय बाई छाया? जा ना, कर ना आराम करणं, मस्त आम्ही आता दोघी नाही ना गोष्टी करत. हो आई जातो ना. नाही येईन बाई, बरोबर नाही का? चुकीचं बोलली का बाबा मी?
कसं आहे, पोरी सोडून आपल्या सासरी राहिलं तर बरं राहते. आता झालं ना लेकरू 1-2 महिन्याचं, आपण किती दिवस राहू बापा माहेरी? इन बाई, तुम्ही आता माझ्या पोरीला म्हणून राहिल्या अशा एवढ्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या पोरीला समजून सांगितल्या तर. नाही बापा, तुम्हाला खराब लागलं काय? वाईट नका वाटून घेऊ, मी चांगल्यासाठीच म्हटलं बापा. आता म्हटलं 2 महिन्याचं झालं लेकरू, जरासं कसं घरात हातभार होते सासूच्या, इथं म्हटलं भावजा भावजा किती सावडणार आहे म्हटलं, लय करायला लागते डिलिव्हरीला बाईचं, नाही काय? हो तर तिची माय आहे ना अजून जिती, अजून माय मेली नाही की तिची, तिच्यासाठी करायला एकटीच पोरगी आहे मला, 2-4 नाही काही. आणि तुमच्या पोरीला तर काही करावंच नाही लागत, तुमची पोरगी तर जरासं हातभर काम करत नाही. चला बा, तुमच्या पोरीला सावडा लागत असन तर काहीतरी, मी मोठी सून कधी नाही म्हणत अशी. नाही बाबा, मी सहजानं म्हटलं, तुम्ही वाईट नका वाटून घेऊ, तुम्हाला बेकार वाटलं वाटतं बाबा. नाही बेकार गिकार नाही वाटलं, मी तुम्हाला सांगूनच राहिली समजून. म्हटलं काय आहे ना तिच्या मायबाप अजून, आता मॅच आणलं माझ्या पोरीले, 2-4 महिने राह म्हटलं बाबा, तेवढं सुख भेटते म्हटलं, सासरी थोडी भेटते म्हटलं एवढं सुख. तुमच्या पोरीसारखं नशीब नाही ना माझ्या पोरीचं, का सासरी काम नाही करायला लागत, जाऊ करून घेते, सासू करून घेते. हा आता जो करतच नाही त्याला काय बोलन बाबा कोणी. हो ते तर आहेच म्हणा, तुमचंही बरोबरच आहे काय ना. चला इन बाई येतो मग, काय करतो बापा जरासा आराम, थकून गेली आता हिंडो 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 फिरू फिरू लय हिंडोला मोहिनीनं, लय हिंडोलं. आणि ते दवाखान्यात बापा लयच उशीर लागला. हो माहित आहे ना मला कोण्या दवाखान्यात गेलती तू तर. हो दवाखान्यात लागतेच ना उशीर, पैसे तर लय लागले असं नाही? हो बापा पैसे गिसे लय लागते दवाखाना म्हटलं का पैशाले हेच नाही राहत, पैशाले तर 17 वाटा राहते, मत्तच पैसे जाते, कोण्या रस्त्याने जाते माहित पडत नाही आपल्याला. हो बरोबर आहे तुमचं. बापा केवढी जासूस नजर आहे माझ्या सासूची, पाहिली ना वा आई? तुला तर मजाकच वाटते, तुला वाटतं का भले साधे भोळे लोक आहे माझ्या घरातले, अशी समजतं का बस? तुला म्हटलं एखादा झोरा घेऊन घेतो घरून, नाही ना म्हणे. आता सांगते तुला वळखून नसेल आला काही दुकानातलं हे म्हणून. हो बापा पाहिली जासूस नजर पाहिली त्या सासूची, आणि त्या सासूला राग किती येते का नाही थोडी पाहिला मी. थोडंसं काय म्हटलं बापा त्या नंदीले, तर त्या सासूला काय तनखा आला? तनख्यानं बोलली माझ्यासोबत तुझी सासू आज. काहून काय बोलली तू? माझ्या नंदीला बोलायची काय गरज होती तुले? हा अगं असं कधी कर्ज नको, माय तर भडकनच भडकन, पण तिचे पोरं भडकन, लक्षात ठेव, तू एकटीच नणंद आहे मला. तिला बोलन कमी तर सारे राग येते मग. अगं काही नाही म्हटलं, म्या म्हटलं बापा आता 2 महिने झाले म्हटलं, आता किती दिवस इथं आहे तर बसून खाईन म्हटलं पोरगी. असं म्हटलं बापा, काय गलत म्हटलं? हा सुनायला कळायला लागते, सुना करत नाही करत नाही करते, आणि पोरगी एवढ्या दिवसची बसून ठेवून दिली इथं, मग कोणा सुनाच्या जीवावर नाही काय? ते हाय एक बैल, बैल बुद्धी म्हणून कसा आहे काय? मग मी म्हटलं तुमची पोरगी काम नाही करत काम नाही करत, तर म्हटलं मग मी म्हटलं तुमची पोरगी एवढ्या दिवसाची इथं बसली आहे म्हटलं, आणि म्हणता म्हटलं सुनाईले काम नाही करत काम नाही करत म्हणून. आई तुला कायच गरज होती म्हणायची एवढं बोलायची? त्या घरचं खाऊन राहिली होती काय ते? त्याचं घर जाणे त्याची पोरगी जाणे. ते खाऊ घालून राहिले, ते खाऊ घालणारे सारं करणारे, तिला काही टेन्शन आहे काय? तिच्या घरी टेन्शन नाही तिले, तिच्या आजूबाजूला सारा भोवती सारा नोकर चाकर आहे तिच्या घरी. आणि तू काय बोलली? तुला उलट सीधा काही म्हटलं म्हणजे बरं झालं, काही बोलली नाही माझी सासू जास्त. नाही पण तिला भल्ला राग आला त्या सासूले. चुकलंच बाबा माया, मला काय माहित एवढा राग येईन म्हणून मी म्हणून दिलं तसं, मला कधी जरासा रागच आलता. मी म्हटलं काय म्हटलं बार बार आपल्याला म्हणते म्हटलं पोरगी काम नाही करत पोरगी काम नाही करत. तुमची पोरगी आहे ती बसली राहते, मग आमच्या पोरीला म्हणता का काम नाही करत? अव आई ते तिच्या माईचं घर आहे, आता ते काम करो नाही तर नाही करो, आपण काय नाही म्हणावं, काही म्हणायलाच नव्हतं पाहिजे. त्या म्हैस निघणार चांगली, तू तर चालली जाशील तुझ्या घरी. माया काय होईन इकडे काही माया फिकर करत जाय जराशी, तू मैवाली करत जा जराशी. मी तर एवढी जाणतो तर तू तर नाही जाणत जा जराशी. जाऊ दे, एवढी नको भेट जाऊ, एवढं नाही भ्यायला लागत असते. एवढं भेलं कमी तर झालं मग, मग तर तुले बोटावर फिरवतील लोक. एवढं नको भेट जाऊ मोहिनी. एवढी साधी बनून नको राहू म्हटलं. ते बाई एक साधी बनून राहते तर तिचा फायदा घेते सारे घरातले लोक. तू नको राहत जाऊ, बोलाच लागते जिथं बोलायला लागते तिथं. हा बाई बरोबर बोलतो तू, जिथं बोलायला लागते तिथं बोलाच लागते. बोलला नाही कमी आपल्याला आपल्या डोक्यावर बसते घरातले लोक. आणि मी बोलत राहतो ना बरोबर म्हटलं हे करते. आणि तिले ते बोलत नाही ना, कोणीचा बैल कसा राहते तशी राहते. बस वैशाली हे कर, वैशाली ते कर, चालली वैशाली करायला. आणि मी करत नाही कमी तर मग वाईट आहे मी तुम्हाला म्हणते. तसंच असते हो, करणाऱ्याला कामच गोड असते. माणूस गोड नसते किती साजरा असला तरी त्याचं काम गोड असते. काम पाहून माणसाची कदर केल्या जात असते. ते काम करते, तू करत नाही म्हणून तू कदर नाही करत. जाऊ दे तिकडे, काय करतं कदरचं काय लोणचं टाकतं काय? इथं काय म्हणते तर आपल्या जीवाला सुख पाहिजे, मस्त सुख भोगून घेत जाय. जाऊ दे तिकडे, जे झालं ते करत जा, नाही तर राहू देत जा पडलं. सांगा म्हणा आहे नाही का म्हणा तुमच्या घरी नोकर ठेवा जगते, पोरीला नोकर चाकर पाहिजे, सुनायला नाही पाहिजे काय? बरं जाऊ दे ते आता. पाय शॉपिंग केली ना आपण, पाय ना आता कसं कसं आहे तर. दरवाजा नाही लावला काय त्या? अहो आई पटकन कोणी येऊन जाते घरात, दरवाजा लावून घ्या लागते. नाही बापा मी लावला नाही, लावून दे तू आता. थांब मी दरवाजा लावून येतो. चाल आता लागला दरवाजा, आता काढता येते काय काय आणलं तर पाहता येते. आई पाय बरं कसं वाटतं तर मै साडी पाहून घे, आणि तुझी साडी पाय कशी झाली तर, कशी दिसते काय दिसते पाय बरं मस्त. मै साडी आवडली नाही आवडली तुला? काय पाहा लागते दोघीच्या साड्या एक नंबर आहे म्हटलं, मस्त मोहिनी लय आवडलं मला, आवडूनच घेतलं ना. आणि जेवण काय मस्त दिलं मोहिनी त्या मला, दिलंच खूप झालं मला आज. मग मोहिनी मोहिनी म्हणते ना मला, मोहिनी is the best. या मग आमची शॉपिंग पाहायला आम्ही कशी केली माहिती की शॉपिंग तर आमच्या घरच्या लोकांना तर आवडत नाही, पण जाऊ दे ना, काय करायला लागते, आपल्याला आवडली ना आपली शॉपिंग, बस आहे. मी तर खुश आहे बा. मस्त. चला मग पाहत जा माझे व्हिडिओ आवडते ना तुम्हाला मोहिनीचे. मोहिनी फेमस आहे ना आपल्या महाराष्ट्रात. मोहिनी तर धमाल करते. पाहत जा मग मोहिनीचे व्हिडिओ, आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. Thank you.